काय खिशात खायला त्या पोरांना खाल्लंय सगळे. ए, हे वरती नाही का तुझे? खिशात.
नमस्कार.
नमस्कार.
श्रीराम गणेश मंडळाची स्थापना किती वर्षापूर्वी झाली?
नमस्कार, मी हनुमंत महाडिक, श्रीराम गणेश मंडळाचा एक साधा कार्यकर्ता. सर्वसाधारण 1992 साली आम्ही एक 5-6 लोकांनी मिळून इथं मंडळाची स्थापना केली. सुरुवातीच्या काळात सर्वसाधारण 50 पैसे, 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये अशी ऐच्छिक वर्गणी घेऊन आमचा तो कार्यक्रम एक 11 दिवसाचा 251 रुपयेमध्ये पार पाडला. फक्त त्यावेळेला पैशापेक्षा भावनेला आणि भक्तीला जास्त महत्त्व होतं. त्या काळात लोकांच्याकडं फारसा पैसा नव्हता, पण उत्साह जास्त होता. आणि या ह्याच्यातूनच आम्ही सर्वसाधारण सर्वांनी एकत्र येऊन हे मंडळाची स्थापना केली.
आज मंडळाला किती वर्ष झाली?
आमचं मंडळ सर्वसाधारण 1992 साली स्थापन झालं. सुरुवातीच्या काळात कोणाकडेच पैसा नसल्यामुळं आणि त्या काळात काय इरिगेशन नुकतंच आल्यामुळं गावामध्ये एवढा पैशाची आवक जावक नव्हती. तर सर्व 5-5 रुपये आम्ही वर्गणी काढून आम्ही मंडळ स्थापन केलं. आणि आज घडीला ह्या मंडळाचं आमच्या एक आम्ही छोटंसं एक रोपटं लावलं तर त्याचा वटवृक्ष झाला आहे. आजच्या घडीला आमच्या मंडळाची सर्वसाधारण 3 ते 4 लाख रुपयाची उलाढाल होत्या काय. परंतु आम्हाला एक सांगण्यासारखा विषय आमचा सांगायचा म्हणजे आमच्या मंडळात गावातील कुठल्या जाती धर्माची व्यक्ती नाही असं नाही. ही एक आम्ही अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या कुठलाही जमात नाही म्हणायचं काम नाही. सर्व धर्म समभाव आम्ही जपलाय पूर्वीपासून आणि आज तागायत. इथं कोण छोटा, कोण मोठा, कोण अध्यक्ष, कोण हे असा काही विषय नाही. मन मानेल तसं, ज्याला मनाला वाटतंय तसं योग्य रीतीनं गणपतीची सेवा करणं हेच मूळ उद्देश एक. आणि दुसरं एक वैशिष्ट्य आमच्या मंडळाचं असं आहे की आज 34 वर्षे पूर्ण झाली. आमच्या मंडळाचा पहिला ठराव असा आहे की ह्या मंडळाजवळ राजकारण किंवा कोणाची आर्थिक मदत राजकारणाची घ्यायची नाही.
जे काय करायचं ते स्वतःच्या हिमतीवर. स्वतःच्या हिमतीवर म्हणण्यापेक्षा म्हणण्याचे काही असा गर्व नाही किंवा अभिमानानं नाही की 5 रुपये मिळून देत, त्या 5 रुपयेमध्येच भागवायचं, पण कुणाची आर्थिक मदत घ्यायची नाही. असा मध्यंतरी बराच काळ आला की बाबा आमच्याकडनं हे घ्या, आमच्याकडनं ते घ्या, मंडळ कुणाच्याही दावणीला बांधायचं नाही. मला इथं पूर्ण स्वातंत्र्य आहे की ह्या मंडळातनं बाहेर पडल्यानंतर कुणी कुणाचं राजकारण करायचं, कुठल्या पार्टीला जायचं किंवा कुठल्या पार्टीनं काम करायचं, हे ज्याचं त्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे. कुणी कुणावर राग नाही, काय नाही. फक्त देवापाशी येताना फक्त मंडळ आणि मंडळ एवढाच विषय डोक्यात ठेवायचा.
मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम तुम्ही कोणकोणते घेता?
आम्ही सर्वसाधारण सामाजिक उपक्रम बघितलं तर आम्ही असं बेंजो किंवा डॉल्बी असं ही विषय टाळून सर्वसाधारण सामाजिक असं काय कीर्तन म्हणा, पोवाडे म्हणा किंवा गोरगरीब विद्यार्थ्यांना वही पेन काय दान करायचं, असं सर्व जे समाज उपयोगी आहे ते कार्य करण्याचा आमच्या मंडळानं सर्वतोपरी प्रयत्न केला. तसेच मनोरंजनात्मक असं लहान मुलांचं लिंबू चमचा म्हणा किंवा रांगोळी स्पर्धा किंवा संगीत खुर्ची असं मनोरंजनात्मक आपलं लहान मुलं असतील किंवा मुली असतील किंवा लेडीजसाठी असं सर्वसाधारण आम्ही कार्यक्रम करून म्हणजे मनोरंजन करतो लोकांचं.
मंडळाच्या वतीने आजचं नियोजन तुम्ही काय केलं?
आज सर्वसाधारण गणपतीचं स्थापना होऊन 5वा दिवस आहे आणि प्रतिवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण महाप्रसाद मोठ्या प्रमाणात आयोजित केले आहे. तरी सर्व लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही माझ्या मंडळातर्फे सर्वांना विनंती आहे. तसेच आज सत्यनारायण महापूजा आहे आणि आमच्या पूर्वीच्या पद्धतीनुसार आमच्या मंडळातले ज्या मुलाचं लग्न झाले त्या मुलाला आम्ही त्या जोडप्याला पूजेला बसवतो आणि योगायोगाने यावर्षी 5 मुलांची लग्न या मंडळात झालेली आहेत. त्यामुळे 5 पण जोडपे आम्ही या महापूजेला बसवणार आहे. तरी सर्व गावांना, सर्व गावातील ग्रामस्थांना आमची विनंती आहे की चूल बंद आमचं असं जेवण असतंय, सर्वांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा. श्रीराम गणेश मंडळाच्या वतीने आम्ही सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की आज संध्याकाळी 6 वाजता सर्व लोकांनी महाप्रसाद घेण्यास यावे ही विनंती.